माझ्या एका साथीला गोळी लागते गोळी लागते म्हणून त्याला उचलण्यासाठी मी तिथपर्यंत पोहोचलो पोहोचताच आतंकवाद्याने ज्या माझ्या साथीला गोळी मारली होती त्याला माहिती होतं की याला उचलण्यासाठी कोणतरी येईल मी त्याला उचलतोय त्याला उचलून माझ्या पाठीमध्ये घेऊन येतोय तितक्यात आतंकवाद्याने माझ्यावरती अटॅक केला आणि सात गोळ्या माझ्या डाव्या पाहायला लागला माझा साथी तो माझ्या खांद्यावरती होता गडगड डोंगराखाली गेला आतंकवादी पुन्हा उभा राहिला दुसरा बस्ट केला ऑटोमॅटिक फायर केला दोन गोळ्या माझ्या उजव्या पाहायला लागल्या संपूर्ण पाय पायमुळून कमरेला चिकडला कंपाऊंड फ्रॅक्चर झाला तितक्यातच तो गप्प नाही बसला तो अजून पुढे उभा राहिला त्याने तिसरा बस्ट केला दोन गोळ्या पोटामध्ये आतड्या तो तोपर्यंत अजून गप्प नाही बसला तो पुन्हा अजून आला नजरेला नजर मिळवली आणि मला बघतोय आणि माझ्यावरती त्याने बंदूक तांडली म्हणतात माझी जागोरा कोई ज्या भगवान ज्या ज्या देवाला मी मानतो त्याचं मी नाव घेतोय आणि हात इकडे टाकतो तर टाकल्यावरतीच माझ्या हातामध्ये माझी जीवन संगीनी भेटते माझी रायफल मिळते आणि होती तशीच त्याच्यावरती मी तांडली आणि ऑटोमॅटिक फायर केला संपूर्ण उभं त्याला केला लुडकत लुडकत तो माझ्यावरती आला त्याला त्याला हेडशूट केलं आणि मग मी माझ्या कमांडिंग ऑफिसरला सांगितलं सर मला गोळी लागली साथी माझ्या दुसऱ्या साथीला ला गोळी लागली येऊन लागल्याच्या नंतर थोड्या वेळाने हेलिकॉप्टर येतो हेलिकॉप्टरवरती आतंकवादी फायर करतात तो फक्त संध्याकाळचे पाच वाजलेले असतात आणि पाच वाजता पुन्हा ब्लॅकआउट आणि नॉर्थ इटला सर्वात पाच वाजता म्हणजे संपूर्ण आमदार होतो पाऊस होतोय आणि हेलिकॉप्टर पुन्हा तिकडून निघून गेला पायाची लेस काढली आणि त्या पायाला लाकडाने सरळ बांधलं पोटातल्या आतड्या आतमध्ये घालण्याचा प्रयत्न करतो आतड्या जात नव्हत्या त्यांनी त्याच त्या नाल्यामध्ये ठेवलं आणि त्या पाण्याने धुतलं आणि तसंच बन्याने बांधून घेतलं सकाळी सात वाजता हेलिकॉप्टर आला तोपर्यंत मी रात्रभर ती लढाई लढत होतो